Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार आणि सत्त्याण्णव त्रेसष्ट छत्तीस दहा झिरो चार. महायुतीचे उमेदवार संजय मंडलिक यांच्या प्रचारासाठी बाईक रॅली. बाईक रॅलीत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घेतला सहभाग. मोठ्या संख्येने शिवसैनिक वाहने घेऊन रॅलीत सहभागी. ऐतिहासिक दसरा चौकातून रॅलीला सुरुवात. तिसऱ्या टप्प्यातील होणाऱ्या मतदानासाठी प्रचार यंत्रणा आज थंडावणार. सायंकाळी पाच वाजता होणार प्रचार बंद.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी! भारत माता की! महायुतीचे उमेदवार संजय मंडलिक, आगे बढ़ो! संजय मंडलिक आगे बढ़ो! नरेंद्र मोदी आगे बढ़ो! चला पुढे लवकर लवकर.
Paras mobile accessories and electronics. Mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता: चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर फूट road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.